HM Ghatmatha news.
मिरजेतील शिवशंकर टॉकीजवळ पिटबुल जातीच्या श्वानाचा बैलावर हल्ला, बैल गंभीर जखमी, हल्ल्याचा व्हिडिओ व्हायरल. मिरजेतील शिवशंकर टॉकीजसमोर असलेल्या कागले बांबू डेपोसमोर पिटबुल जातीच्या श्वानाने बैलगाडीला बांधलेल्या बैलावर शनिवारी दुपारी जोरदारपणे हल्ला करून बैलाच्या तोंडाचा लचका तोडला, तसेच मानेवर हल्ला करून जखमी केले. धनगर गल्लीतील कृष्णा बंडगर यांनी तो बैलगाडीला बांधला होता. पिटबुल जातीचे श्वान कुत्रा पाळण्यावर बंदी आहे, तरीही श्वान पाळला जात आहे. श्वान पालक घटनास्थळावरून गायब झाला. सीसीटीव्हीच्या आधारे श्वान मालकाचा शोध सुरू आहे. पिटबुल जातीचे श्वान घेऊन हा मालक गांधी चौकातील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गेला होता. तेथून तो श्वान घेऊन कागले बांबू डेपोजवळ आल्यानंतर पानपट्टीवर सिगरेट ओढण्यासाठी म्हणून थांबला होता. तेथेच कृष्णा बंडगर यांनी आपला बैल चापून बैलगाडीला बांधला होता. त्याचवेळी या श्वानाने बैलावर हल्ला चढविला. त्या श्वानाचा हल्ला इतका जबरदस्त होता की बैलाच्या जिभेचा लचका तोडला, जीभ फाटली, तसेच मानेवर, तोंडावर, पायावर गंभीर जखमा केल्या. पिटबुल जातीच्या श्वानाने बैलावर हल्ला केल्यानंतर श्वानाच्या मालकाने तेथून पळ काढला. तेथील नागरिकांनी त्या बैलाची सुटका केली. महापालिकेच्या डॉग व्हॅनने त्या श्वानाला ताब्यात घेतले आहे. बैलाचे मालक कृष्णा बंडगर यांनी मिरज शहर पोलिसात शनिवारी रात्री 9 वाजता तक्रार दिली असून पोलीस गांधी चौकातील पेट्रोल पंपावर असलेल्या CCTV फुटेजच्या माध्यमातून पिटबुल श्वानाच्या मालकाचा शोध घेत आहेत.
HM Ghatmatha news.